Morning everyone, welcome back to my YouTube channel Omkar from Pune. आप सभी का स्वागत है मेरे ब्लॉग में. आणि आज आपण निघालोय कोल्हापूरला ज्योतिबाच्या दर्शनाला. ज्योतिबाच्या नावानं chang bhala. Bye bye bye. निघालो आम्ही. गणपती बाप्पा मोरया. सो ऑलमोस्ट 100 किलोमीटर कव्हर झालंय आणि आता आपण सर्वात पहिले महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललोय. 100 किलोमीटर झाल्यानंतर पहिला जो स्टॉप होता तो आपला बावधनच्या आसपासच घेतलेला ब्रेकफास्टसाठी. तर 100 किलोमीटर्स कंटिन्यू झालेत, पण अजून एक तास मला वाटतं ड्रायव्हिंग करावी, कारण 12:30चाच टाइम झालेला आहे. 1:30-2 वाजेपर्यंत आम्ही थांबेल. मग जेवण लंच करून डायरेक्ट कोल्हापूर आणि कोल्हापूरला दर्शन झाल्यानंतर मग ज्योतिबाला येऊ. संध्याकाळी दर्शन झालं तर संध्याकाळी करू किंवा सकाळी पहाटे जाऊन दर्शन करू, कारण सकाळी आणि संध्याकाळी गर्दी पण नसते आणि दर्शन पण आरामात आणि व्यवस्थित होईल. द्रिवा लवकरात लवकर ड्रायव्हिंग शिकताना, असंच जर ट्रिप होत राहिले आपल्या तर ती लवकरच ड्रायव्हिंग शिकेल. So first lunch break for her. मागे चाललं मम्मी, टनाटन फ्रेश आमची झोप झालेली आहे मस्त. आणि आता आम्ही ड्रायव्हिंग स्किल टेस्ट करतोय. आणि वाठारचा सिग्नल क्रॉस झाल्यावर भाऊ आलेले आहेत आणि फक्त ह्याच्यासाठी आपण थांबलेलो आहे.
साध ऐकून माझी अंबा आली.
कोल्हापूरला आल्यावर असं होतं की आपण दर्शनालाच होतो, त्यामुळे चिकन खाता येत नाही. पण नेक्स्ट टाइम आता कुठे फिरायला गेलो तर कोल्हापूरचा रूट खास करून निवडू आणि चिकन खाऊ. गोष्ट खरी की कोल्हापूरला आल्यानंतर खायचे प्यायचे म्हणजे दूध तूप खाण्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. जिथे भेटेल तिथे तुम्हाला खायला भेटेल. पण आम्ही खास करून अख्खा मसूर खाण्यासाठी आलतो, पण इथे अख्खा मसूर नाही, पंजाबी डिशेस आहेत आणि चिकन स्पेशालिटी. आणि एकंदर फॅन बेस बाळाचा पण वाढत चाललाय, कारण हॉटेलमध्ये जेवढे होते तेवढ्यांना सगळ्यांना बाय करून आम्ही निघालोय आता आणि महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. Get set go, Ganpati Bappa Morya.
सांभाळाला दे अंबाबाई गोंधळाला.
कोल्हापूरला आता वाजले 1:30-2 वाजत आले. सकाळी 10:30ला अंबाबाई महालक्ष्मी मंदिराकडे जेव्हा आलो आम्ही पार्किंगमध्ये न लावता समोर रोडवरच लावलेली गाडी, पण तेव्हा पण गर्दी होती, भरपूर गर्दी होती तेव्हा पण खूप गर्दी होती. आता बघू, आता दुपारचा टाइम आहे म्हटल्यावर, बट सोमवारी तर मला वाटतं कमी गर्दी असेल, बट नाही नाही आहे गर्दी आज पण. जेव्हा आलो तेव्हा भरपूर शॉपिंग झाली तिथे, कारण हा जो रोड आहे तो सेम रोडनेच आपण गेलतो. प्रत्येक शॉपमध्ये थांबा, कोल्हापुरी घ्यायची आहे, हे घ्यायचं आहे, मग मसाले घ्यायचे आहेत. काय बघते पिल्लू, कुठं आली? घेतलं आणि दर्शनाला आम्ही निघालो. 5 मिनिटात दर्शन झालं, बाळाचं पण मस्त दर्शन झालं, जास्त गर्दी पण नाही आहे. आणि आता आपल्याला निघायचं आहे ज्योतिबाला. पहिले माझा विचार चालू आहे की रिसॉर्टवर जावं, रिसॉर्टवर चेक इन करून नंतर संध्याकाळी आरामात दर्शनाला जाऊ किंवा उद्या सकाळी जाऊ. पण हां, नाहीतर मग आपण कोल्हापूर पण फिरू शकतो, थोडाफार रंकाळ्याला वगैरे जाऊ शकतो. पण let's see, जसा Time भेटेल तसा बघूया.
We're still deciding.
आणि जर तुम्हाला फोटोज बघायचे तर इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूब कम्युनिटीवरती फोटोज चेक करा.
जय बाप्पा. चला चल पाव पाव कर चल. एकदम 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरतीच न्यू पॅलेस आहे. खडबड खडबड खडबड, नेमकं मी बोलायला लागतो काय ना काय आणि खडबड. पहिल्यांदा मी कोल्हापूरला खूप वेळा आलो आणि तिथे दर्शनासाठी, पण पॅलेसला पहिल्यांदा आलो. आत येता गेटपासून जेव्हा तुम्ही आत येता तेव्हा तिकीट काउंटर इथेच आहे. 40 रुपये पर पर्सन तिकीट आहे. 40 रुपये तिकीट काढल्यानंतर 2 रस्ते जातात, त्यातले ह्या सरळवाल्या रस्त्याने गेले की तुम्हाला लगेच पॅलेस दिसेल. पॅलेस खरंच बघण्यासारखं आहे. आम्ही बरोबर बंद व्हायच्या टाईमला आलो, त्यामुळे काहीच गर्दी भेटली नाही आम्हाला. तिकीट काउंटरला तिकीट काढलं, आत आलो, पूर्ण हिस्ट्री मेन्शन केलेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला इथे प्रवीण माने भेटला हास्य जत्रेतला. बापरे, मस्त फिरत होता निवांतमध्ये. हां, तर ते फोटो काढलेत आम्ही, ते इंस्टाग्रामला टाकलेत. कोल्हापुरात आलाय तर पॅलेस नक्की बघा. रिअलिस्टिक आणि जुन्या गोष्टी जशा तशा ठेवल्यात की महाराजांनी किती शिकार केलेले आहेत, तर शिकार जसे जसे केले ते इथे मेन्शन केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर भरपूर सारे रिअलिस्टिक पुतळे म्हणू शकतो आपण, तसे त्यांनी बनवलं, अजूनही तसेच ठेवलेत की ते खरोखरच प्राणी असल्यासारखे आपल्याला वाटतात.
ऍक्च्युली असं वाटतं की आता मूव्ह करतील.
आणि प्राण्यांच्या पायापासून काय बनवले किंवा अशा त्यांच्या नखांपासून, त्यांच्या शिंगेपासून भरपूर गोष्टी बनवलेल्या आहेत.
स्टँड वगैरे.
कोल्हापूरला एवढ्या वेळा आलो पण रंकाळा आम्ही गोव्याला जातानाच बघितला. कोल्हापूरवरनं जेव्हा गाडी जायची तेव्हा रात्री पाणी दिसलं की आम्ही म्हणायचो रंकाळा. <laughs> रंकाळ्याला थोडंफार खाणं पिणं झाल्यानंतर, रिलॅक्स केल्यानंतर तसं रात्री बोटिंग पण चालू आहे. फुल कलरफुल बोट फिरतीये आत, कलरफुल बोट फिरतीये. टेकिंग फ्रॉम here. कंटाळा आला आता, तसा सकाळपासून निघालेलो आहे. आता डॉट 8 वाजलेत आणि आपण पोहोचलोय आपल्या रिसॉर्ट वरती. Destination is on the right. And finally 8 बज गए and we reach to the resort. आणि बाळ आता कुठे शांत झाले, मस्त बाळाची झोप झालेली आहे, मस्त दुधू पिऊन झालेलं आहे, टमी पण भरलेलं आहे. आणि मेन म्हणजे तिला मोकळं खेळायला पाहिजे होतं आणि तिला इथे भरपूर जागा आहे खेळण्यासाठी.
आली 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 आली.
आज शुभप्रभात, शुभप्रभात मित्रांनो. आज आपण आहोत कोल्हापुरात, कोल्हापुरात दख्खनचा राजा ज्योतिबाच्या डोंगरावर. आणि आज सकाळचे वाजले 6:30 वाजले सकाळी आणि आपण निघालो दर्शनाला. दर्शनाला लवकर जाण्याचं कारण काय? कारण बाळाच्या नावाने अभिषेक करायचा आहे आपल्याला. Let me show you the view from the resort.
ज्योतिबाच्या नावानं chang bhala. ज्योतिबा या रिसॉर्ट पासून 3 किलोमीटर वरती आणि पन्हाळा जो किल्ला आहे तो 13 किलोमीटर वरती आहे. ज्योतिबाला जाण्यासाठी काय जबरदस्त थंडी आणि खूप जास्त वार आहे. आपण जेव्हा पण इकडे येतो तेव्हा मिटके गुरुजी म्हणून आहे त्यांच्याकडे येतो, म्हणजे दरवाजाला, दक्षिण दरवाजाला लागूनच त्यांचं घर आहे. टायमिंग येतो 8 ते 9चा टायमिंग आहे अभिषेकचा. तर पहिले आपण पोशाख आणि अभिषेकचं सामान आहे, सामान घेऊन येऊ. तर आपले मेटके गुरुजी मंदिरालाच लागून पोशाख आणि सगळं सामान भेटतं.
देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर.
अभिषेक झाला म्हणजे 8 ते 9चं टायमिंग आहे, अर्धा तास लागतो टोटल. अभिषेक करताना आपण बद्रिकेदार करतो. इथे 2 पिंड आहेत आणि त्याच्यानंतर चोपडाई देवी आणि नंतर ज्योतिबाचा अभिषेक करून असंच बाहेर येऊन मग प्रदक्षिणा घालावी लागते.
डावर चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
ज्योतिबाच्या नावानं chang bhala, ज्योतिबाच्या नावानं chang bhala. आणि दर्शन झालं आमचं, नाश्ता झाला गुरुजींच्या घरी आणि आता वेळ आहे निघायची. सकाळी सकाळी लवकर दर्शन झालं, पण यार भरपूर लोकांच्या ट्रिप आलेल्या आहेत. काल पण श्री सटवाई देवी प्रसन्न वाचा आहे नक्की. आणि ज्योतिबाला येऊन नवस करा. पिल्लू झोपलं आपलं कंटाळून, कारण सकाळी तिला तसंच उठवलेलं, आंघोळीला नेलतं आणि आपण घेऊन आलतो. खाल्लं थोडंसं गुरुजींच्या घरी. आणि आता बड्डेच्या दिवशी माझ्या मते हे पहिलंच वर्ष आहे असं की आम्ही ज्योतिबाला आलोय. एवढे देवदर्शन चालू आहेत आता. ज्योतिबापासनं मंदिरापासनं पुढे एक अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावरती यमाई मातेचं मंदिर आहे. यमाई मातेचं दर्शन करून म्हणजे इथं पीठ मीठ वाहून नंतर हा जो रस्ता जातोय समोर तो मंदिराकडे जातो. ज्योतिबाचं दर्शन झालं. युजली लोक इथं दर्शन करून वरती जातात. चला बाय बाय, दर्शन झालेलं आहे व्यवस्थित, टाटा. आणि ब्लॉग एंड करायचा टाइम आलेला आहे आणि आम्ही आता निघतोय घरी, बॅक टू पुणे. दर्शन व्यवस्थित झालं. सर्वात पहिले आपण महालक्ष्मीला गेलतो, तिथे गर्दी होती बट दाजींनी ऑलरेडी फोन केलेला होता, त्यामुळे दर्शन लगेच झालं. मेन थिंग म्हणजे आम्हाला बाळाला घेऊन यायचं होतं. बाळाला देवीच्या चरणी ठेवून मस्त हळदी कुंकू लावलं. त्यानंतर आम्ही तिथून दर्शन व्यवस्थित घेऊन निघालो आणि ज्योतिबाच्या दर्शनचा पण गुरुजींचा नंबर सोबत होता आणि ऑलरेडी दिलेला, त्यामुळे सकाळी सकाळी व्यवस्थित उठून मस्त अभिषेक झाला आणि तिथे पण दर्शन झालं, सगळं व्यवस्थित आवरलं आणि आता इथून निघायचा टाइम आलेला आहे. आज आपला बर्थडे आणि दोन गोष्टी झाल्या बाहेर येण्याच्या. एक तर आमचं फिरणं पण झालं बर्थडेच्या दिवशी आणि बाळाला घेऊन दर्शन पण झाले. तर thank you for watching this vlog. Have a good day, have a good life. Bye.
तिकडे बसा.